खेड हात वरती करा. प्रतीक गवारी खेलो इंडिया ट्रायलसाठी निवड झालेली आणि मोहित भारती हा पण एक उत्कृष्टच पैलवान आहे खेड तालमीतला. यांच्यावर एकावन्न हजार रुपयाचे बक्षीस आहे, एकावन्न हजार रुपयाचे. आणि ही कुस्ती लावण्यासाठी विठ्ठल रूपचंद्र महादेव भालेराव आणि संदेश बोरसे आणि नं- नंदू तांबेकर या तिन्ही मान्यवरांनी यायचे आणि या तिन्ही मान्यवरांचं एक एक हजार रुपये देणे अशी चोपन्न हजार रुपयाची कुस्ती आहे.
कैलास भाऊ गायकर आणि समीर हंडे हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत.
नगरसेवक नटूभाऊ तांबे यांच्याकडनं एक हजार रुपये असे बक्षिसाचा वर्ष.
आपले हार्दिक स्वागत आहे.
युवराज भाऊ.
येस, आता एक तगडा कुस्ती लागते. कुस्ती बघा, दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांचे आमने सामने थकलेले आहे. प्रतीक गवारी जुन्नर हात वरती करा. प्रत्येक जुन्नरचा पैलवान प्रत्येक आणि आज फायटिंग आहे. मोहित भारती बरोबर मोहित हात वरती करा. खेडचा पैलवान आहे मोहित. अशी कुस्ती लागते. पण पाहुण्यांच्या शुभ हस्ते सलामी दिलेली आहे आणि कुस्तीला सुरुवात, कुस्तीला प्रारंभ. कैलास गायकर हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. आपले हार्दिक स्वागत आहे. समीर हंडे हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. आपले हार्दिक स्वागत आहे. दोघांकडून सुद्धा माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून, माझ्या आवाजाचं कौतुक करून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेले. मी आपला मनापासून आभार आहे. किसे अपना कहे कोई काबिल नहीं मिलता, यहाँ पत्थर तो बहुत मिलते हैं मगर दिल वाला नहीं मिलता. ही कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं म्हणून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीवरती माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस, मी आपला आभार आहे. संतोष जगताप बाळू अपराध आत या, तुमची कुस्ती आता लागेल. चला बाळू, संतोष आंधळे, चला आतमध्ये आता कुस्ती लागेल. एक तगडा कुस्ती लागलेली आतमध्ये. हात चालायला लागलेले, पाय चालायला लागलेले, डाव प्रतिडाव चालू झालेले. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. शिवाज चकार घर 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 फिरायला लागलेला आहे. टाळ्या करा दोघांसाठी एकदा.
अशी प्रत्येक गवारी हा एक गरीबाच्या घरातलं लेकरू आहे. गरिबीतून इथपर्यंत त्यानं प्रवास केलेला आहे. गरिबी फार अवघड असते हो. एखादं लेकरू तालमीमध्ये उभं राहून पीटीच्या शेजारी थंडाई पित असेल तर गरीबाचं लेकरू.
हॅलो, मध्ये या. हे पहा, प्रतीक गवारी हा जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील एक ठाणे वाघ. अत्यंत गरिबीमध्ये आपल्या वडिलांनी घरामध्ये सर दोन भाऊ पैलवान केलेले आहेत, ऋतिक आणि प्रतीक. आणि अभिमान आहे जुन्नर तालुक्याचा. आज या ठिकाणी त्याची कुस्ती एक उंचीवर धरलेली आहे. याचं कारण घरची परिस्थिती नसताना त्याच्या वडिलांना जर तुम्ही असं आत्ता पाहिलं तो यांचा मुलगा नाही असं तुम्ही म्हणाल. एक गरिबीची जाण आणि अतिशय चांगला पैलवान जुन्नर तालुक्याला लाभलेला आहे.
होय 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 करा टाळ्या, एकदा टाळ्या करा.
यानंतर युवराज सर.
मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर जवळजवळ दोनशे किलोमीटर वरून या कुस्ती मैदानासाठी आलेलो आहे. म्हणून अशोक भालेराव यांच्याकडून माझ्या कुस्ती.